घडीभर लेकराला घेतलं, बसलं इथं. सकाळपासून मोठी बहीण फोन करत होती, बाब्याला बोलायचंय, बाब्याला बोलायचंय, बाब्याला बोलायचंय. बाब्याला आणला इथं घडीभर. बाब्याला हिडिओ कॉलवर मोठ्या बहिणीला बोलायला लावलं, म्हणजे पूनम ताईला. त्या तुम्हाला सांगते, म्हातारीचं चाललाय स्वयंपाक. तिनं ज्वारीच्या भाकरी केल्या आणि काय बाय तिच्या घरात चटणी नाही म्हणून मटकीची डाळ भिजायला घातली आणि हिरव्या मिरचीची केली मी ही लसूण टाकून. तर तिच्या हाताचं कालवण बाय लय चांगलं, इथलं लय भारी फुटणीचा वास येतो या. म्हणून म्हणलं की बाय लय भारी वास येतोय कालवणाचा, लय चांगलं केलं या. हे पण चाललंय अजून तिचं आहे का. हिरव्या मिरचीचं केली व मटकीची डाळ लय भारी लागते बी खायला. आत काय लगेच कढई घेऊन बसली काय मी खायला ती. हा कढई घेऊन बसले तर ह्यो नाडा ह्याला पडेल की कमी. मला कुशालच काय म्हणतोय माहिती आहे का? म्हणतोय की हिला काम नको कराय, काय नको कराय, नुसतीच बसतीन खाती या. आणि काम करून तर लागला इथं माझा बुदबुदा पडायला. आता भावा बहिणींनो, बाळातनीच्या घरचं काम करते, बाळातनीला सध्या माझी गरज आहे म्हणून मी तिचं काम करत असते. असं नाही की आता ह्या म्हातारेला तिचं ती करते का हिचा आम्ही कुठल्या गोष्टीला तुम्हाला सांगते हिला त्रास आहे आमचा. माझा तर नाही बाया, मी देत नाही अजिबात कोणाला त्रास, आणि शक्यतो मी काय करत बी नाही. पण आता कसं आहे माहितीये का, सध्या गरज आहे बाळातनीला म्हणून बाळातनीचं काम करत असते मी. तर चाललंय आता तुम्हाला सांगते, सकाळी जाऊन राजानं तिच्या आजीनं बोकडाचं मटण आणलं, त्यांना खायचं होतं बोकडाचं मटण म्हणून ती घेऊन आली बोकडाचं मटण जाऊन. तर त्यांना म्हणलं आता मटण सटण चाललंय तर हो का इथं पाण्याची टंटा आहे, पाणी सकाळी घावलं नाही, सकाळी उशीर झाला ह्यांना उठायला. ती पण बाब्यानं उठावलं, बाब्यानं त्या राजाला उठवलं, तेव्हा राजानं उठला, ती बॅलर हे भरला, तर इकडे ह्या म्हातारीला पाणी घावलं नाही म्हणजे माझ्या आईला. तर त्यांना म्हणलं असू दे बाय, काय असताना नसेल तेवढे कपडे टाका म्हणलं. हे कोण कपडे टाकले ते म्हणलं मी येते नळावरनं धुवून, कारण नळाला पाणी आलंय भावा बहिणींना इकडं आमच्याकडं. ती पण गाडीवर जावं लागतं या, लांब हाया, गाडीवर जायचंय कपडे धुवायला. पिंकीला म्हणलं पिंकी काय असतं नसेल तेवढे कपडे टाक म्हणलं, मी इथे धुवून तवर तुमचं चालला इकडं स्वयंपाक. कुशालाच मला असा तसा म्हणतोय बाई हो. पैर काय म्हणतोय मला ती आव्या म्हणतोय काम करा ना काय नाही, नुसती पालगाव बसून खाती. हा
क्या हम बोलेगा मग?
चाबरा आव्या, आणि त्याच्यावरचा ह्यो चाबरा ही ही झोपलेला हो का इथं टुकू टुकू बघतोय हाय का हागून बसल्याला.
अजून बसलाय ते तुकडं घेऊन. आणि बाहेर करू नाही.
आजीला काय मिक्सरचं कॉन्टॅक्ट जुळा नाही काय? आ होय ना.
ते नाही तयार करत बाय. हा, तिला करून दिलं.
आजीनं केली वाटतं भाजी. आता बोकडाच्या मटणाच्या कालवणाची ह्यांची चालली तयारी.
तिनं स्वयंपाक केला आहे, भाकरी भाजी डबल डबल.
हा हे पण हे खोबरं ही चाललंय की त्यांचं खिसायचं, तर चलू द्या. पिंक्या तू धुवायची असतील की हातपाय हे?
धुतले का सकाळी?
धुतल्या त्या
आंघोळ कर की तुझा.
मायरेला बी आहे. मायरे आवळ कर म्हणजे मी एकदाच मग मी जाते जरा माझ्या गाडीचं ही बघून ऑइल चेक करून येते.
कांदा वर ठेवू का भाजायला?
<coughs> मग जाते भावा बहिणीनं धुवायला मी. काय इकडं पाणीच नाही, कोण बाळाला बी पाणी ठेवलेलं आहे चुलीवर. आता ते आजी आंघोळ घालत्याल्या लेकराला. ह्याला म्हणलं ते काय झालंय भाऊ बहिणीनं, माझ्या जे स्कूटीतलं पेट्रोल आहे का नाही, काय ते वाईल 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 आलंय चेक करायला.
या.
वाईलमुळं गाडी बी नीटनाटकी चाला नाही. आणि तुम्हाला सांगते मुठ बी गाडीची पिळा नाही, दोन बाऱ्या पंक्चर झाली गाडीची, पंक्चर काढून आणले, त्यात पैशाची तारंबळ माझी. तर ह्याला म्हणलं जा की अरे म्हणलं ऑइल चेक करून ये म्हणलं लिमगावरनं, तर हालता हाला नाही. हा मला म्हणतोय चल की तू, चल की तू. ह्याला काय कोणी धरतंय माहिती लिमगावला? हा होय रे,
हा?
धरतय काय तुला कोणी लिमगावला?
मग काय
धरतय म्हणतो या.
दर्जा म्हणजे कोणी काय करायचं?
हा आणि पोरांवर म्हणल्या लगेच हिंडायला पळतो या. असं काय बाय बाय का टाटा करतेस मला?
Bye bye
bye bye करायला लागले मला आई तर भावा बहिणींना. हा किती बाय ही प्रकरण वाढलं का तर मी म्हणलं डाळलंय भारी केली म्हणून. बाया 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 त्याला वाटलं आखे कडेच घेऊन बसते काय खायला काय जणक. अरे एवढे हावरी समजले काय मला रे? आ?
11 वाजले. गोळ्याचा टाइम होतोय बाय म्हणलं.
गोळ्या टायमाला खात जा तरच तुला सांगते हातपाय हे व्हायचं नाही तर थरथर कापायचं नाही तर. तर चला भावा बहिणी, तसं तर तुम्हाला सांगते मी चालली होती मापल्या घरी, मी मापल्या घरी निघाली होती, पण मला आहे का नाही राजू पिंकी काय म्हणले थांबा. तर आता तुम्हाला सांगते 12 उद्या उद्या आहे लेकराची 12वी. आता इतक्या दिवस तसं बी कुणी काय किती बी केलं का नाही, किती पार नरड्यापर्यंत हात घालू द्या तर ते आपला कोरडाच निघणार आहे, ही तर आम्हाला माहितीच आहे, त्याच्यात काही विषयच नाही. मग माझी मपली निघाली होती घरी, तर ही काय म्हणे मला राजन पिंकी ही काय म्हणले रात्री परत पिंकीची आजी थांबा म्हणले 12 दिवस तोपर्यंत. आता इथं पण काही पाण्याची सोय नाही एवढी, काय नाही काय नाही. मग आता तिचं बी चाललंय डळमळ डळमळ माहेरला जायचं.
ITवर.
तर बघू मग आता कसं कसं काय काय नियोजन होतंय ती. तर म्हणलं चालतंय बाय, आता इतके दिवस थांबले त्याचं काय नाही, थांबते तुझ्या लेकराची 12 दिवस तोपर्यंत म्हणून थांबलेली आहे मी. आणि मग मपली बसली तुम्हाला सांगते सकाळच्या ना आपलं लेकराला उलीसं खेळावलं आणि इथं बसली मी बेडवर बसले तर कुशालाच माझ्या मागं लागलाय बाय हात धुवून ह्यो. हां अरे जसं तू आहे तर खातो तशी ती बी माझी आहे हाय की. होय र? हा का तुलाच तिनं जन्म दिलाय ना आम्हाला दिला नाही काय जन्म? हा तुलाच हक्क आहे बाई तिच्या डाळीवर केलेल्या खायला, आमचा नाही बाई. होय र? हा कुशालच मला म्हणतोयच. हा तो का तिकडं चाललं तिचं चालू, तिला खायची गोळी तरी उशिरा तुम्हाला सांगते तिचं जेवण होतं या.
या जेवाय भावा बहिणींनो. गोळीसाठी खाते एवढा तुकडा.
ह्याला काय वाटतं माहितीये का, हे आईनं केलेलं आहे का नाही कोणाच इथं इसदार नको, मी एकटाच पाहिजे. हिंडून फिरून आलो की मला खायला पाहिजे, हिंडून फिरून आला की मला खायला पाहिजे. साबरा हा कुशाल मला असं तसं म्हणतोय. सध्या भाऊ बहिणीनं गरज कुणाला आहे? बाळातनीला, बरोबर आहे का नाही? हाय आपले 4 दिवस तुम्हाला सांगते ते आपली ते माहेरला जायला तर 4 दिवस हायवर आपलं करायचं आहे का नाही? कामानं काय माणूस मरत नसतं या. त्यांचा त्यांचा चाललाय, तुम्हाला सांगते ते आजीबाईचा चाललाय स्वयंपाक. म्हणलं काय त्यांनी बोकडाचं मटण हे आणलेलं आहे, म्हणलं करा तुमचं तुम्ही आपलं, मी करते म्हणलं वरचं काम. आणले आता कपडे पण मैदाळे पडलेले आहेत, ते दवाखान्यातले ह्यातले त्यातले कपडे आहेत ते म्हणलं आणते, म्हणलं इकडे नळाला पाणी चाललंय म्हणलं आणते कपडे धुवून म्हणलं आणीन म्हणलं. ते पण म्हणलं आधी म्हणलं गाडीचं माझं काम करून येते जाती, ऑइल चेंज बघती ते ह्याला जाऊन लिमगावला जाते आणि काय ती ऑइल चेक करते काय चाललंय म्हणजे काय झालंय काय नाही नेमकं गाडीचं. त्या गाडीने एक डोकं खाल्लंय मैदाळ मस्त. मला पूनम ताई म्हणती काढ की नवीच गाडी, नवी गाडी घे म्हणती मला, पण आता कशाची नवी गाडी घ्यायचं राहिलंय का? हा इकडं तिकडं ह्याला त्याला पैसा भरोस तोपर्यंतच लागले मरायला, मरणा मातीची झाल्यावानी झाली. त्यात नाही कामधाम. आता तुम्हाला सांगते आड अडचणी. आता इकडं जर ह्या भावाच्या बायकोच्या डिलिव्हरीला नसता तर हे रुसून फुसून बसला असता. म्हणलं असतं की हिने टायमाला येते माहेरला येऊन बसते, माझ्या बायकोच्या डिलिव्हरीच्या टायमाला आले नाही म्हणून शाने आले तुम्हाला सांगते. आणि हिचं काय म्हणणं, माझी मलाच करावं लागतं, कोण जे आहे त्याच्या घरचं जे आहे त्यालाच करावं लागतंय भावा बहिणींनो. हां आपण काय एवढं अंबानीची आपली ही आहे का, अंबानी आपलं नातवायक आहे किंवा ते 4-2 रुपये आपल्याला द्यायचं आहे, किंवा आपण असताना जहागीरदार आहे का, आपल्या बापदादाने करोडाची प्रॉपर्टी कमवून ठेवलेली आहे तेव्हा 4-2 बाया लावून आपण घरचं काम करून घ्यायचोय, असं काय आहे का? आपण मिडल क्लास लोक, हां मिडल क्लास लोकांना आपापल्याच घरचं करावं लागतंय, आपापलंच करून खावावं लागतंय, 4-2 रुपये आपले आपलंच कमावं लागते ते. आणि यांचं नावालाच पेंडकं काय करावं बाय ऐकायला एवढं नावाला. आणि सकाळ सकाळ ह्या नाड्यानं माझं डोकं हलावलंय ह्या आवयानं, नाही ह्याच्या आधी ना मधी. अरे बाबा कडाई तू घेऊन बस बाबा ती कडाई खात तुझी तू नगा आम्हाला.
आता मध्ये म्हणजे काय?
काम करायचं नाही काय रोज काय तर पाहतो पाहिजे खायला याला.
आम्ही आपलं उपाशी बसू, उपाशी बसू आम्ही आपलं. दिलं तर खाऊ, दिल्या भाकरीचा आम्ही आहे मालिक, नाही दिलं तर बसू हाय असंच आम्ही. चाबरी गप बसून गप बसून चांगला पॉइंट हाणतोय की. होय रे, काय हसतोच कावळा किराळाच हसतोय वया गुलाबाच्या पणकोड्यासारखा. बाया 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 नावालाच पेंडक. कुशालाच मला बोलतोय बाया असा तसा. काय बाया घेणार ना देना, आणि काय बाया फुकटचं बोलून घेऊ कोणाचं. मी काम करून मरायला लागले भावा बहिणींनो मी इथं. कुशालाच मला म्हणतोय काम करा नाही.
अहो, आमचं नाही काम तू करत काय?
अरे मग आता तुझं बी करू का? तुझं बी उक्त घेतलं का मी?
तू आमचं काम करत नाही.
हो तेच म्हणलं, तुझं बी घेते उक्त आणि करती.
ते आपल्या बॅग घे निघ इकडं.
होय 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 होय. ह्याला चांगला रेटला, ह्याला चांगलं कुटती भावा बहिण धरून उकळात मी त्याशिवाय ह्या का ना वटणी यायचा नाही चाबरा.